कुत्रा चावल्याने रेबीज हा अत्यंत गंभीर आणि प्राणघातक आजार होतो, जो रेबीज विषाणूमुळे निर्माण होतो. संक्रमित प्राण्यांच्या लाळेत असलेला हा विषाणू चावा घेतल्यामुळे जागेतून शरीरात प्रवेश करतो. एखादा विषाणू शरीरात प्रवेश केल्यावर तो मज्जातंतूद्वारे मेंदूकडे प्रवास करतो आणि मज्जातंतू प्रणालीवर परिणाम करून शरीराच्या विविध कार्यांमध्ये अडथळा निर्माण करतो. विषाणूचा प्रसार प्राण्यांच्या चाव्याशिवाय त्यांच्या लाळेच्या उघड्या जखमेवर संपर्काने किंवा डोळा, नाक, तोंड यांसारख्या नाजूक भागांवर आल्यास देखील हा आजार होऊ शकतो. रेबीजची लक्षणं दिसण्यास सामान्यतः 1 ते 3 महिने लागतात. मात्र ही वेळ चावाच्या ठिकाणावर आणि विषाणूंच्या प्रवासाच्या गतीवर अवलंबून असते. प्रारंभिक टप्प्यात चावा घेतलेल्या ठिकाणी वेदना, खाज, सूज तसेच ताप, थंडी वाजते अशी लक्षणे दिसतात. पुढील टप्प्यात मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. रुग्णाला चिडचिडेपणा, गोंधळ, संभ्रम आणि भीती जाणवते. पाणी पिण्याची भीती ही रेबीजचे सर्वात मोठे लक्षण आहे, ज्यामध्ये गिळण्याचे स्नायू आकुंचन पावत असल्याने रुग्णाला पाणी पिण्यात अडथळा येतो. शरीरातील मज्जासंस्थेच्या नुकसानामुळे रुग्णाला तीव्र वेदना, झटके, श्वसनाचे अडथळे, लकवा होतो. मेंदूच्या कार्यात बिघाड झाल्यामुळे असह्य वेदना आणि बेशुद्धी येते. एकदा रेबीजचा प्रभाव मेंदूपर्यंत पोहोचला की तो बरा होण्याची शक्यता जवळपास नसते आणि रुग्णाचा मृत्यू हा अटळ ठरतो. तथापि कुत्रा चावल्यानंतर त्वरित डॉक्टरकडे जाऊन रेबीज विरुद्ध लस घेणे अत्यंत गरजेचे असते. या लसीकरणामुळे विषाणू मेंदूपर्यंत पोहोचण्याआधीच निष्क्रिय केला जातो. प्राण्यांचे नियमित लसीकरण आणि प्राण्यांच्या संपर्कात सतर्कता बाळगणे हेच रेबीज टाळण्यासाठी महत्त्वाचे उपाय आहेत. रेबीजचा धोका टाळण्यासाठी जागरूकता आणि वेळीच उपचार हेच प्रभावी उपाय आहेत. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital आणि फॉलो, लाईक, शेअर करा.